नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आता जे व्हिडिओमध्ये लोडिंग बघणार आहोत ते आपले आठ बाय दहा चिंचेच्या PKM-1 जातीच्या चिंचेचं लोडिंग बघणार आहोत. आता ही गाडी लोडिंग म्हटलं तर श्री मस्के साहेब, अशोक मस्के, मुक्काम पोस्ट बाभळेश्वर, तालुका राहता, जिल्हा नगर यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता बघू शकतोय आपण जी आठ बाय दहाला चिंच जी रिबॅगिंग केली होती सहा महिन्यापूर्वी, त्याचं आता हे लोडिंग चालू आहे. तीन साडेतीन फूट उंचीची ही रोपं आहेत, दोन वर्षाची कलम आहे. लावत असताना आपल्याला ही पंधरा बाय पंधरावर लोडिंग लागवड करायची आहे. आता चिंच म्हटलं तर दोन वर्षाची लावली की आपल्याला येणाऱ्या अडीच तीन वर्षातच उत्पादन चालू होतं आहे. जसं जसं झाड वाढत जातं आहे तसं आपल्याला उत्पादन वाढत जातं आहे. कमी मेंटेनन्समध्ये, कमी खर्चामध्ये, कमी पाण्यामध्ये येणारं असं पीक म्हणून चिंच निवडली जाते. आता ही राहत्यासाठी रोपं लोडिंग चालू आहेत. आता बघू शकतो, आता ही जी गाडी आहे ती नगरचीच गाडी आहे. आता ती गाडी ट्रान्सपोर्टची आपण बोलवलेली आहे. आता कोल्हापूरला माल घेऊन आली होती. आता ह्या गाडीमध्ये आपण राहुरीचं पण बुकिंग लोडिंग करणार आहोत. आता राहुरीमध्ये सडे आणि गुहा अशी दोन गावं आहेत. आता हे गुहा आणि सड्यामधले जे शेतकरी आहेत, आता हे आपल्या नर्सरीवर येऊन बुकिंग करून गेले होते. आता सडे गावामध्ये डॉक्टर साहेब आहेत, बालरोगतज्ञ आहेत. त्यांनी आपल्याकडे व्ही एन आरची एक हजार रोपांचं बुकिंग केलेलं आहे, ते सुद्धा आपण भरणार आहोत. याच गाडीमध्ये सिक्वेन्स वाईज रोपं भरली जातात. आणि गोव्याचे आंबेकर असतील, ढवळे असतील किंवा अजून एक दोन शेतकऱ्यांचा त्यामध्ये माल आहे. मुसमाडे साहेब म्हणून पण आहेत, तर ते पण आपल्या नर्सरीवर येऊन त्यांनी आंबा, लिंबू आणि नारळ इतर पण रोपांचं बुकिंग केलेलं आहे, ते सुद्धा ह्या गाडीतून आपण लोडिंग करणार आहोत. असं शेअरिंगमध्ये ही गाडी जाणार आहे राहता आणि राहुरीसाठी, नगर जिल्हा. आता बघू शकतो अशा पद्धतीनं सिलेक्टेड माल घेतला जातो, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आता बघू शकतो हे आपण अशी खराब रोपं बाजूला काढलेली आहेत, सॉर्टिंग करून चांगली रोपं भरायची चालू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चिंचेला जो कलिमी असल्यामुळे खाली जो गावरान याला बाटा येतो तो आपण स्वच्छ करून भरत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना कलमी रोपच वाढलं पाहिजे. आता शेतकऱ्यांनी पण रोपं आल्यानंतर खात्री करायची आहे, जे कलमाच्या खालचं जे बाट असतो म्हणजे गावठी रोप जे वाढत चाललेलं आहे पुढं बघू शकतो. आता आमच्या इथं मामा काढत आहेत, त्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी पण ती काळजी घ्यायची आहे, जेणेकरून कलमी रोप जगलं पाहिजे, बाटा काढून टाकायचा आहे गावठी रोपाला आलेली फांदी थोडक्यात. अशा पद्धतीनं आता आमच्या इथं सुनील मावळे असतील, चमरू आहेत, नामदेव अण्णा आहेत. आता ही अशा पद्धतीनं लोडिंग चालू आहे, बघू शकतोय.
आता चिंच म्हटलं तर पंधरा बाय पंधरावर लागवड करायची आहे. एकरी दोनशे रोपं लागतात. आता आपल्याकडे चिंच म्हटलं तर PKM-1 जातीची चिंच आहे. दोन ते पाच वर्षापर्यंतची झाडं असतात आपल्याकडं. जनरली तीन किलोच्या बॅगपासून ते साठ किलोच्या बॅगपर्यंत आपल्याकडं कलमी झाड मिळतं आहे. आता आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं सगळी उपलब्ध आहेत. पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. अशा पद्धतीनं आता हे जे लोडिंग चालू आहे, आता जसं जसं आपण पुढं लोडिंग बघणार आहोत त्यामध्ये आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये व्ही एन आर पेरू असेल किंवा आंब्याचं जे लोडिंग आहे गुहा गावाचं ते सुद्धा बघणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकऱ्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला हे माहिती घेता येते. आणि जे शेतकरी प्लांटेशनमध्ये इंटरेस्टेड असतील, कोणत्या प्रकारचं प्लांटेशन असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा, नर्सरी व्हिजिट करा. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.